राष्ट्रीय एकात्मता टिकावी, समाजात सखोला निर्माण व्हावा यासाठी राष्ट्रीय एकात्मता मुस्लिम समाजाच्या वतीने पुण्यातील घोरपडी पेठ इथल्या मस्जिद जवळ निदर्शने करण्यात आली. सध्या देशात आणि राज्यात मुस्लिमांविषयी वेगळ्या प्रकारचा समज आहे. लव्ह जिहाद, घर वापसी, गोहत्या अशा सामाजिक सखोल्याला छेद देणाऱ्या विषयांशी मुस्लिम समाजाचे नाव घेतले जाते. पण हा देश मुस्लिम शिवाय पूर्ण होऊ शकत नाही. विनाकारण या समाजाचे नाव बदनाम करण्याचे काम काही पक्ष करत आहेत. याच देशात आमचा जन्म झालाय, याच देशात आमचा जन्म झालाय. या देशासाठी प्राण देण्याची ताकदही या समाजात आहे. पण या समाजाला बदनाम करण्याचे काम थांबवावे. त्यामुळे राष्ट्रीय एकात्मता टिकावी, समाजात सखोला निर्माण व्हावा यासाठी राष्ट्रीय एकात्मता मुस्लिम समाजाच्या वतीने पुण्यातील घोरपडी पेठ इथल्या मस्जिद जवळ निदर्शने करण्यात आली. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे मतीन मुजावर यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं.
आजचा जो कार्यक्रम झाला तो राष्ट्रीय एकात्मतेसाठी झालेला आहे. मुस्लिम हा एक देशातला एक अविभाज्य घटक आहे. मुस्लिम समाजाला सोडून देश कधीच प्रगत होऊ शकत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये मुस्लिम समाजाचं नाव घेऊन नेहमीच राजकारण केलं जातं. या देशासाठी या समाजाने आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे आणि वेळोप्रसंगी जर झालं तर आम्ही पुन्हा एकदा आपल्या प्राणांची आहुती देऊन या देशाचे संरक्षण करूया. यावेळी मोठ्या संख्येत मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि मोठा समुदाय इथं राष्ट्रीय एकात्मतेच्या या कार्यक्रमात सहभागी झालेला आहे आणि या माध्यमातनं हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा हा निरोप दिलेला आहे आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी आणि देशाच्या संरक्षणासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आपल्या प्राणांची आहुती देऊन आम्ही या देशाचे संरक्षण करूया. आमच्याबरोबर दुजाभाव करू नका. या देशातला आम्ही एक अविभाज्य घटक आहे आणि आमच्याशिवाय आम्हाला घेऊनच सगळं काही होऊ शकतं.
प्रतिनिधी रोहन गवळी, Jeevan News, Pune.